शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी VISION NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. VISION NEWS, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे पोलीस अधिकारी तसंच अंमलदार अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या इसमांची माहिती काढत असताना गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार राजेश राठोड यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की दोन इसम फारुख शेख, महेश शिरोळे या इसमांकडे एम डी हा अंमली पदार्थ असून ते चार चाकी पांढऱ्या रंगाच्या वाहनातून मसोबावाडी समोरील मनपा गार्डन, पंचशील नगर, गंजमाळ, नाशिक या ठिकाणी एम डी पावडर या अंमली पदार्थाची विक्री करण्याकरता येणार आहेत. अशी खात्रीशीर माहिती मिळाल्यावरून सदर ठिकाणी कारवाई कामी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार रमेश कोळी, पोलीस हवालदार देविदास ठाकरे, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, नितीन जगताप, मुख्तार शेख, राजेश राठोड, राहुल पालखेडे, अप्पा पानवळ, जगेश्वर बोरसे, महिला पोलीस अंमलदार अनुजा येलवे, समाधान पवार अशांचं पथक तयार करून मिळालेल्या माहितीप्रमाणे सदर ठिकाणी जाऊन सापळा लावून एम डी विक्री करताना फारुख सलीम शेख वय तेहतीस वर्ष, राहणार श्रमिक नगर, गंजमाळ, भद्रकाली, नाशिक, महेश उर्फ नाना दत्तात्रय शिरोळे वय अठ्ठेचाळीस वर्ष, राहणार हनुमान मंदिराजवळ शिवाजीनगर, इगतपुरी यांना ताब्यात घेऊन त्यापैकी फारुख शेख याच्या अंगझडतीत पंधरा हजार रुपये किमतीचे तीन ग्रॅम एम डी तसंच मोबाईल व महेश दत्तात्रय शिरोळे याच्या अंगझडतीत पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचं पंधरा ग्रॅम एम डी तसंच मोबाईल व गुन्ह्यात वापरलेली चारचाकी वाहन असा दोघांच्या ताब्यातून एकूण दोन लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदर आरोपितांविरुद्ध भद्रकाली पोलीस स्टेशन इथं एन पी डी एस कायदा एकोणावीसशे पंच्याण्णवच्या कलम आठ क, बावीस ब, एकोणतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक पोलिसांमार्फत नाशिक शहर हे एम डी मुक्त करण्याबाबतचं धोरण पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी अवलंबलं असून कोणी अंमली पदार्थ विक्री तसंच सेवन करू नये याबाबत सक्त आदेश दिले आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश माळोदे, पोलीस हवालदार रमेश कोळी, शरद सोनवणे, देविदास ठाकरे, प्रदीप म्हसदे, पोलीस अंमलदार राजेश राठोड, विलास चारोस्कर, नितीन जगताप, जगेश्वर बोरसे, मुख्तार शेख, राजेश राठोड, राहुल पालखेडे, अप्पा पानवळ, अमोल कोष्टी, रामा बर्डे, महिला पोलीस अंमलदार अनुजा येलवे, समाधान पवार अशांनी केली आहे. VISION NEWSसाठी फिरोज पठाण, नाशिक.